नमस्कार, आपण पाहता MG-News महाराष्ट्र. मी आलेले आहे बघा देवणी या ठिकाणी आलेले आहे. या या ठिकाणी बालाजी वळसांगवीकर साहेब काँग्रेसचे अ, निलंगा विधानसभा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. त्यांनी खूप असे एक, अ, समाजासाठी काम केले आहे. समाज समाज प्रबोधनाचं काम, ऐतिहासिक आणि सामाजिक असं समाज प्रबोधनाचं काम करतात. जनतेचा श्वास, जनतेचे आधारस्तंभ, अ, कार्यसम्राट हे असे खूप त्यांचे एक अ, स- महान असे कार्य आहे. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा ना.
मी बालाजी वळसांगवीकर, निलंगा विधानसभा अध्यक्ष, काँग्रेस सेवा दल.
थोडं थोडं हा, सर, तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं आहे?
बी ए.
बी ए झाले.
हो.
अ, किती व किती वर बी ए ज्यावेळेस तुमचं शिक्षण झाले तर तुम्ही अ, शिक्षण घेतो काही त्रास झाला का तुम्हाला?
नाही, कसलाही त्रास नाही. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात शिक्षण झालं.
बरं, आता तुम्ही बी ए झाल्यानंतर या राजकारणामध्ये केव्हा केव्हापासून आले तुम्ही आणि तुम्ही राजकारणामध्ये येण्याचं कारण काय? इकडं बी ए ग्रॅज्युएशन झाले तुम्ही आणि त्यावेळेस तुम्ही जॉब न करता जॉब न करता तुम्ही ह्या क्षेत्रात कसं काय आले?
सुरुवातीपासूनच मला राजकारणाची आवड होती, त्यामुळं मला राजकारणात यावं लागलं.
आणि ते राजकारणामध्ये केव्हापासून आले तुम्ही?
तसं पाहिलं तर मी एकोणीसशे शहाऐंशीपासून राजकारणात आहे, पण देवणीला एकोणीसशे त्र्याण्णवला मी स्थायिक झालो. तसं मूळ निलंगा तालुक्यातील वळसंग या गावचा.
आता एकोणीसशे शहाऐंशीमध्ये राजकारणामध्ये आले. जवळपास तुम्ही जवळपास चाळीस चाळीस वर्षाच्या पासून तुम्ही या राजकारणा क्षेत्रामध्ये आहे. तुम्ही सुरुवातीला को तुम्ही अ, कोणत्या पदावर होते सुरुवातीला? तुम्ही काँग्रेसमध्ये आले एकोणीसशे ऐंशीला, बरोबर आहे?
नाही, मी दोन हजार एकोणीसला काँग्रेसमध्ये आलो.
अ,
दोन हजार एकोणीसला काँग्रेस.
दोन हजार एकोणीसला आले. त्यापूर्वी क- क- कुठं होते?
मी त्या अगोदर संभाजीनगरला होतो.
हं.
म्हणजे संभाजीनगरला एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत मी संभाजीनगरला होतो. त्र्याण्णवच्या नंतर इथं देवणीमध्ये आलो. देवणीमध्ये शिवसेनेची शाखा काढली. शाखेपासून ते आज तागायत म्हणजे एकोणीसपर्यंत शिवसेनेमध्ये तालुका प्रमुख म्हणून काम केलं. त्यानंतर मी एक दोन हजार एकोणीसला अभयदादा साळुंके यांच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये गेलो.
बरं, इकडे अ, काँग्रेसमध्ये येण्याचं कारण काय? तिकडे शिव सोडून शिवसेनेमध्ये होते बरेच दिवस, मग ते तिथं न करता काँग्रेसमध्ये येण्याचा उद्देश काय, कारण काय?
ग्रामीण भागामध्ये वरिष्ठ शिवसेनेचा शिवसेनेकडे किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्याकडे लक्ष नसल्या कारणामुळं आणि सामाजिक बांधिलकी जोपासत असताना सर्वसामान्याचे कामं आपल्या हातून व्हावे हा मूळ उद्देश होता, म्हणून काँग्रेसमध्ये आलो.
आता काँग्रेसमध्ये आल्यानंतर तुम्ही समाधान आहेत का आता?
अतिशय समा अतिशय समाधान आहे, अतिशय.
बरं, आता काँग्रेसमध्ये ज्यावेळेस आले तुम्ही, आता आता यापुढे बरेच आता आता निवडणुका येणार आहेत, प- पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, या क्षेत्रामध्ये तुम्ही काय निवडणूक लढवणार आहेत का?
सध्या मी देवणीला स्थायिक आहे आणि या ठिकाणी नगरपंचायत असल्यामुळं जिल्हा परिषद पंचायत समिती लढवता येत नाही. भविष्यात जेव्हा एक वर्षानंतर देवणी नगरपंचायतच्या निवडणुका लागतील त्यावेळेस नक्कीच विचार केला जाईल.
नाही, काँग्रेसनं जर तुम्हाला इच्छा सांगितली बाबा साहेब तुम्ही वळसांगवीकर साहेब तुम्ही आमच्या पक्षातर्फे तुम्ही निवडणूक लढवा म्हणले तर तुम्ही लढवणार आहात का?
नक्की पक्ष जिथं जिथं आदेश देईल तिथं तिथं जाऊन आम्ही काम करू. पक्ष जे जे काही आपल्यावर जबाबदारी देईल ते ते पार पाडू.
बरं, आता जे चर्चा जी चालू आहे संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये, जे की आता मत चोरी चालू आहे, मत चोरीवर चालू आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल किंवा तुमचं काय मत आहे या याबद्दल?
शंभर टक्के मत चोरी तर झालीच आहे, पण ते टप्प्याटप्प्यानं करत आहेत. दोन हजार चौदा पासूनच हा प्रकार घडायला लागलाय. त्या अगोदर नव्हता अशातला भाग नाही. जेव्हा देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंगच्या काळामध्ये या देशामध्ये ई व्ही एम आला, पण ई व्ही एमला सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचाच विरोध होता. मग ई व्ही एमच्या माध्यमातून त्यांनी सुरुवातीचा काळ जिंकला. त्यानंतरच्या काळामध्ये ई व्ही एममधून गडबड होऊ नये किंवा ई व्ही एमचं लक्षात येऊ नये म्हणून ते मतचोरीचा माध्यम स्वीकारले आणि त्या माध्यमातून ते विजय होत आहेत. जनमानसातून ते निवडून आलेले नाही, त्याच्यामुळं ते मतचोरी हे शंभर टक्के मतचोरी झाली.
आता एक नोव्हेंबरला जे आहे ना प्रचंड असं महाविकास आघाडीचा मोर्चा हो मोर्चा होता परत, आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी मोर्चामध्ये बरेच सर्व पक्षही सामील झाले होते. प्रचंड असा एक मुंबईला मोर्चा झाला होता, त्याच्यामध्ये बरेच की दुबारा मतदान झाले म्हणून परत राज ठाकरे यांनी भरपूर असे दाखवले होते ते. आणि ह्याच्यावर विरो सत्ताधाऱ्यांचं पण आक्षेप आहे, हे सगळं खोटं आहे, तुम्ही पुरावे द्या म्हणतात. पुरावे दाखवल्यानंतर बी आता राज ठाकरे भरपूर पुरावे झाले, हे खोटं आहे म्हणतात सत्ताधारी. तुमचं म्हणणं काय यावर?
हे बघा, चोर ती चोर बादशाहून थोर अशी परिस्थिती झाली आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतचोरीचा प्रकार झालेला आहे. लोकसभेला राज्यामध्ये सगळ्यात जास्त लोकसभेचे खासदार विरोधी पक्षाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे येतात आणि चार सहा महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार होतात आणि जिथं जिथं एक खासदार निवडून आलाय त्याच्या का त्या मत लोकसभेच्या मतदारसंघामध्ये खासदारच्या खाली एक आमदार निवडून येतो.
चालू आहे का म्हणून?
यापेक्षा आणखी दुसरं काय पुरावा पाहिजे? आणि राहिला प्रश्न की मतचोरी होते का नाही होते, याचंच उत्तम उदाहरण स्वतः काल शेलारने हे दिलंय की मतचोरी होते, मतचोरीमध्ये दुबार मतदार झालेले आहेत, हे काल शेलारांनी उघड्यावर पाडलं. खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर सत्ताधारी लोक हे विरोधकांना पप्पू म्हणत होते, पण सत्ताधारी लोकच पप्पू आहेत हे काल शेलारांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
नाही, जेव्हा विधानसभेची जेव्हा निवडणूक झाली बरोबर आहे, आता तेव्हा राज ठाकरे बी म्हणले की बाबा जे लोक निवडून आलेत, बरोबर आहे, जे लोक निवडून आलेत त्याच्यामध्ये आणि त्यांना पण माहीत होतं आपण का निवडून आलो, बरोबर आहे.
होय, हो हो,
आणि जे त्याच्यामध्ये त्याच्यापूर्वी जे चार चार लाखांना मतदानानं निवडून येत होते आणि ते एक एक लाखांना मतदान आले. आणि त्यावेळेस ज्यावेळेस या निवडणुकामध्ये सर्व लोक सत्ताधारी निवडणूकमध्ये निवडून आले, पण तिथं गाजावाजा असा काहीच नाही, पूर्ण शमशान घाटासारखं झालं होतं. काही एखादा उमेदवार निवडून आला तर असं हे काढतात, मिरवणुका काढतात, फटाके वाजतात, असं झालं नाही त्यावेळेस. का बरं असं?
हे बघा, साधी एखादी ग्रामपंचायत असेल आणि त्या ग्रामपंचायतचा निकाल जर हाती आला तर त्या गावामध्ये तालुका स्तरावरून गावापर्यंत जल्लोष केला जातो. पण महाराष्ट्रामध्ये एवढं पाशवी बहुमत, त्याला पाशवी बहुमत म्हणता येईल, एवढं पाशवी बहुमत मिळूनही जेव्हा या ठिकाणी सत्ताधाऱ्यामध्ये सन्नाटा निर्माण होतो, इथंच संशयाला वाव आहे. विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्याच्या ऐवजी ते मातम करत घरात बसले होते, याचाच अर्थ मतचोरी झाली आहे.
बरं सर, दुसरा एक प्रश्न आता ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं गाजू लागलं आहे बरं का. आता ते डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या केली म्हणतात, कोणी आत्महत्या केली म्हणतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये कसं या ठिकाणी पूर्ण तिथं या फलटण शहरामध्ये लोक भयभीत झाले, गुंडगिरी आहे म्हणतात. आणि त्या ठिकाणी पोलीस पण काय तिथं न्याय देत नाही, पोलीस पण विकल्या गेल्या असं ते राजकारणामध्ये असं म्हणणं आहे त्यांचं. ह्याच्यावर काय मत आहे तुमचं?
हे बघा, जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा हिंदू मुस्लिम कारण समोर केले जातात. आता जी संपदा मुंडे मेली किंवा आत्महत्या केली, हा ते हिंदू नाही का? मग या हिंदू महिलेच्या, डॉक्टर महिला आहे ते विशेष म्हणजे, आणि या हिंदू महिलेच्या बाबतीत यांनी रस्त्यावर उतरलं नाही पाहिजे. विरोधक का उतरतात? तर याचं कारण मुख्य असं आहे की याच्या पाठीमागे कुठेतरी सत्ताधाऱ्याचे लागेबाधे आहेत, त्याच्यामुळे हे प्रकरण दाबलं चाललंय आणि या प्रकरणाला उजागर करण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज आहे.
आणि आता दुसरा प्रश्न आता लास्टचा, की आता महाविकास आघाडीचा मोर्चा निघाला बरोबर आहे, मतचोरी म्हणून, पण या निवडणूक आयोगावर निवडणूक आयोगावर आक्षेप घेतले जाईल बरोबर सर्व पक्षाने याने, पण हे भाजपवाल्यांना का त्रास होते म्हणतो?
हे बघा, विरोधी पक्ष हा आंदोलन करतोय, मत चोरी झाला म्हणून किंवा मताच्या बाबतीत दुबार मतं, एका एका मतदाराचे दहा दहा नावं, दहा दहा ठिकाणी नावं, हा आक्षेप निवडणूक आयोगाकडे नेमला जातो. याचं प्रत्युत्तर हे निवडणूक आयोगानं देणं अपेक्षित असताना सत्ताधारी दिले दिले देतात देताना दिसतात. याचाच अर्थ असा की सत्ताधाऱ्याची कुठंतरी निवडणूक आयोग रखेल झालेला
हे सत्ताधारी आता कोणत्या बी गेले मतचोरी मतचोरी म्हणले की सत्ताधारीच उत्तर देतात, पण निवडणूक आयोग उत्तर देत नाही यार. हे तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
आहे. निवडणूक आयोगच सांगायला लागलोय, निवडणूक आयोगानं उत्तर द्यायला पाहिजे, पण निवडणूक आयोगच कुठंतरी बरबटलेला आहे. सत्ताधाऱ्याच्या दबावाखाली निवडणूक आयोग आहे, त्याच्यामुळं सत्ताधारी विरोध या बाबतीत उत्तर द्यायला लागले. निवडणूक आयोग उत्तर द्यायला तयार नाही आणि निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार जर अशा पद्धतीने जर होत राहिलं तर लोकशाही संपलेली आहे. लोकशाहीचा गळा खोटण्याचं काम जे स्वायत्त संस्था आहेत त्या स्वायत्त संस्थाच जर कुठं या ठिकाणी सत्ताधाऱ्यांची गुलाम होऊन राहत असतील तर या देशामध्ये लोकशाही संपवण्याच्या मार्गावर आहे.
बरं, आता जे आहे ना लास्ट प्रश्न, आता जे आहे ना आता मतदान यादी म्हणजे असे की जिथं अ, दहा दहा बाय दहाच्या रूममध्ये अ, फक्त दोनच माणसं राहू शकतात, तिथं जवळपास आहे ना चाळीस चाळीस लोक राहायला लागलेत आणि तिथं संडासगृहामध्ये पण अ, तिथं नाव नावनोंदणी होऊ लागली. असं काय प्रकार की बुवा?
हे बघा, काल मुंबईला जो महाविकास आघाडीच्या माध्यमातून खूप मोठं आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये दाखवले, पुराव्यासही दाखवले की कुठंतरी स्वच्छतागृहामध्ये जर मतदार नोंदणी होत असेल आणि दाख तिथं राहत असेल राहत आहेत असं जर दाखवलं असेल दाखवलं जात असेल तर सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. कुठल्याही पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं इथं मतचोरी केली जाते हे पुन्हा एकदा निष्पन्न झालेलं आहे. याही पलीकडे जाऊन सांगतो की महाराष्ट्रामध्ये अतिशय जास्त प्रमाणात इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतचोरीचा प्रकार घडलेला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी एवढं पाचवी बहुमत हे युतीला या ठिकाणी मिळालेलं आहे.
आता शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आता शेतकऱ्याचं म्हणणं आहे की छोटंसं एक पंजाब सरकार असून तिथं आहे ना हेक्टरी आहे ना पन्नास हजार रुपये दिलेत, बरोबर आहे. पण इथं महाराष्ट्रामध्ये आहे ना हेक्टरी आहे ना अं, दहा हजार बी देत नाही, पंधरा हजार बी देत नाहीत, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मोर्चे पण निघाला आहे, यावर तुमचं मत काय? आणि त्यांनी म्हणतात की बाबा सत्ताधारीवाल्याचे आम्ही एकतीस हजार क- करोड आम्ही शेतकऱ्यांना मदत म्हणून दिली, आम्ही शेतकऱ्यासाठी धावून आलो असं म्हणणं म्हणतात. तर तुमचं यावर काय मत आहे?
हे बघा, घोषणाच्या पावसामध्ये शेतकरी कोरडा आहे, लक्षात घ्या. पाऊस पडला का पडला, शंभर टक्के नुकसान झाले का झाले. अहो नुसतं ह्यांनी एकतीस हजार कोटी रुपयाचं बजेट जाहीर केलंय, पण एकतीस हजार कोटीपैकी पैसे किती मिळाले? आज कुठंतरी शेतकरी सांगायला लागला ती बी दीपावलीच्या अगोदर देतो असं सांगितले होते. अद्यापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्याचे पैसे पडले नाहीत. पडले तर कुठं दोन हजार, अडीच हजार, तीन हजार रुपये हेक्टरी पडलेत काही लोकांना आणि काही लोकांना तर बिलकुल पडले नाहीत. त्याहीपेक्षा मोठं दुर्दैव की या देवणी तालुक्यामधून निल निलंगा विधानसभा मतदारसंघामधून दोन तीन नद्याचा मोठा प्रवाह आहे. या प्रवाहामध्ये शेती नदीकाठच्या शेती खरडून गेली आहे. अद्याप तो शेतकरी उद्ध्वस्त झाला, पण त्याला कसल्याही पद्धतीची मदत नाही. त्याही पलीकडे जाऊन सांगतो की तुम्हाला या तीन नद्याच्या क्षेत्रामध्ये कार्यक्षेत्रामध्ये जे काही शेतकरी येतात त्यांची खरडण झाले, त्याचे साधे पंचनामे झाले नाहीत. त्याही पलीकडे जाऊन सांगतो इथल्या लोकप्रतिनिधीला म्हणजे आमदार संभाजीराव पाटलांना लाज वाटायला पाहिजे की अद्यापर्यंत या मतदारसंघामध्ये सत्ताधारी असताना सत्ताधारी असताना जर तिथं पंचनामे केले जात नसतील तर यांना काय अधिकार आहे मला सांगा? तुम्ही मतं मागायचा किंवा लोकांना उमेदवार द्यायचा आणि निवडून आणतो असं आश्वासन द्यायचा नैतिक अधिकार नाही. ज्या शेतकऱ्याच्या बळावर या शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणला जातोय आणि तो शेतकरी यांच्या मतदारसंघामध्ये अशी दयनीय अवस्था झालेली आहे. आणि या शेतकऱ्याला जर यांनी उघड्यावर ठेवत असतील तर नक्की त्याचा कोप त्यांच्यावर पावणार आहे.
बरं, <clears throat> last प्रश्न आता. आता जे लाडकी बहीण योजना आहे, बरोबर आहे. लाडकी बहीण योजना सुरुवातीला जे जेव्हा मतदानाच्या वेळेस बरं बरेच लोकांच्या अकाउंटला पैसे येत होते लाडकी बहीण योजना. आता बरेच असे आहेत की लाखो लोक लाडकी बहीण योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, पण अजून लोकांना पैसेच येत नाहीत अजून. असं का बरं होत आहे असं? आता सर्व लाडकी बहिणी लोक जे लोक आहेत बहिणी ते खूप त्रास त्रास दिले ते त्यांचे आम्ही आम्ही लाडकी बहीण योजना म्हणून आम्ही मुख्यमंत्री म्हणून आम्ही मतदान केलं, सर्व केलं, पण आता ते पैसेच ये- येत नाहीत अकाउंटवर. का बरं असं का होते, कारण काय?
हे बघा, लाडकी बहीण ही योजना नाही, लक्षात घ्या. आणि जर योजनाच असती तर ते त्याचा एवढा गाजावाजा केला नसता. सरकार अडीच तीन वर्षापूर्वी सत्तेत आलं होतं. जेव्हा उद्धव साहेबांना पाय उतार व्हावं लागलं त्याच्यानंतर हे सत्तेत आले. सत्तेत आले आल्या ही लाडकी योजना करू शकले असते, पण घिसाडघाई होती यांना निवडून यायची. या घिसाडघाई योजना ह्याच्यामुळं कुठलेही निकष न लावता, कसलीही ही न करता डायरेक्ट त्यांनी खात्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात केली. आणि जेव्हा निवडून आले त्यावेळेस मात्र निकषाची त्यांनी बाजू धरून लावून धरली. एका कुटुंबात दोन महिलांना देता येत नाही, किंवा नोकरीत असेल तर देता येत नाही, किंवा त्यांच्याकडे कुठला लायसन्स असेल तर देता येत नाही, किंवा ई के वाय सी केली पाहिजे. मग सुरुवातीलाच काही ई के वाय सी केली नाही. प्रत्येक त्या महिन्याला जेव्हा पैसे पडतात त्या टायमाला प्रत्येक वेळेस ई के वाय सी करावं लागते का? तर हे खूप मोठा म्हणजे लाजिरवाणा आहे. द्यायचं नाही आहे पण यांना दाखवायचं आहे.
नाही, लाडकी बहीण योजनेमध्ये बरेच घोटाळे झालेत मध्ये. आता ह्यांनी ज्यावेळेस लाडकी बहीण एका एका माणसाला दे द्यायचं आहे, पण ह्यांनी पूर्ण सरकारने यांना पुरेपूर चेक केला पाहिजे की ह्यांना कोणत्या अ, लाडकी बहीण योजना द्यायचं, कोणा कोणाला नाही द्यायचं.
हो, झालेत ना.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांनी काय केलं, लाडकी बहीण योजना जी आहे आणि मी एक वर्षापासून ते एकवीस वर्ष अ, पासष्ट वर्षापासून आहेत, बरोबर. आणि पासष्ट वर्षाच्या पलीकडे बरेच लोक आहेत, कोणी पासष्टच्या सहासष्ट आहेत, सत्तर आहेत, ऐंशी आहेत, नव्वद आहेत. मग ह्या लोकांना, ह्या महिलांना काय मिळतच नाही ना, काहीच मिळत नाही, याचा ह्याचा लाभच मिळत नाही. मग यांनी सरसकट करायला पाहिजे. मग मग आ- काही ठराविक लोकांना ते असं केलेलं आहे लाडकी बहीण योजना, बाकीच्या एकसष्ट पासून तर शंभर वर्षापर्यंत त्यांना मिळतच नाही काही. त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
हे बघा, आता लाडकी बहीण हा विषय प्रत्येक भावाच्या नशिबी असतो. कदाचित तुम्हालाही बहिणी असतील.
हां, आहे, बरोबर.
परवा दीपोळी झाली, करदोरा बांधायला तुम्ही गेला या असाल, पण बहिणीकडे ज्यावेळेस तुम्ही करदोरा बांधायला गेला तेव्हा एखादी साडी घेऊन गेला असाल किंवा हजार पाचशे रुपये बहिणीच्या ताटामध्ये टाकला असाल, पण टाकल्याचे फोटो किंवा बॅनर असं तुम्ही केलं नाही.
नाही नाही केलं
हा, मग ही सरकारची बहीण कसली जे स्वतःच्या बहिणीला काही केलेलं आपण करू शकत नाही आणि हे लाडकी बहीणच्या नावाखाली मोठमोठे बॅनर लावायला लागले. स्थानिक आमदार सांगतो इथला, निलंगा विधानसभा मतदारसंघातला आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि त्यांचे भाऊ अरविंद पाटील निलंगेकर पत्रवाळ्या वाटल्यासारखे प्रमाणपत्र वाटले लाडक्या बहीण योजनेचे. काँग्रेसच्या काळामध्ये अशा अनेक योजना राबवल्या गेल्या, जे की निराधार योजना होत्या, श्रावणबाळ योजना होत्या, राजीव गांधी योजना होत्या. या योजना लागू केल्या, आजपर्यंत त्या अस्तित्वात आहेत, पण कधी असं प्रमाणपत्र वाटलं नाही. पण यांनी प्रमाणपत्र वाटले, त्यावर दोघा भावाचे फोटो, त्यावर नरेंद्र मोदीचा फोटो, असे फोटो घेऊन लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र, ज्या ज्या बहिणीला पैसे देत आहेत त्या त्या बहिणीला प्रमाणपत्र सांभाळून ठेवा घरात. हे काय म्हणजे यांना यांना बहीण लाडकी बहीण ही योजना नाही, मताची योजना करायची होती आणि तीच मताची योजना आता पूर्वतः कायम ते ठेवू शकले नाही आणि ठेवत नाही. आज बघा तुम्ही एखाद्या माई सेवा केंद्रावर जाऊन बघा, ई ई के वाय सीसाठी किती महिलांची गर्दी आहे. ही जर झुंबड देऊन जर तुम्ही महिन्याला दीड हजार देत असाल, हे तुटपुंजी जर हे करत असाल तर लाजीरवाणी गोष्ट आहे. तुम्हाला द्यायचं तर एवढे कशाला हे करायला लागले, त्याच्यात अडचणी निर्माण करायला लागली. द्या ना, सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही ज्या ज्या लोकांना लाडकी बहीण म्हणून योजनेमध्ये पात्र ठरवला, पात्र न ठरवता जर काही लोकांना दिला असाल तर तुम्ही गुन्हेगार आहात. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा ही योजना तुम्ही अस्तित्वात आणली, निवडणुकीच्या पूर्वी दोन दोन तीन तीन महिन्याचे पैसे टाकलात एकाच वेळेस, तीन महिन्याचे पैसे टाकताना तुमच्याकडे निकष नव्हते आणि लाडकी बहीण पात्र नव्हती. तर आत्ता जेव्हा द्यायला लागला तुमची तिजोरी रिकामी झाली, त्या टायमाला त्यांना निकष लावला लावतात, म्हणजे द्यायचं नाही म्हणून हे सगळे नाटक आहेत, बाकी काही विषय नाही.
आता महिला काय म्हणते की बा आम्हाला लाडकी बहीण योजना नकोच, आम्हाला फक्त महिला सुरक्षा पाहिजेत असं म्हणतात. की आता भीती वाटायला लागली की लोक आमची मुलगी आता काल परवा आता महाराष्ट्रामध्ये गाजवल्या संपदा मुंडेचं की आमची मुली सुरक्षित नाहीत, जायला भीती वाटायला, आम्हाला तुमची लाडकी बहीण योजना नको, पण आम्हाला महिला सुरक्षित पाहिजेत असं म्हणणं आहे.
हे बघा, मुळात जर सांगायचं झालं तर भारतीय जनता पक्षाच्या सत्ताधाऱ्या या पक्षाच्या कार्यकाळामध्ये, या पक्षाच्या सत्ताधाऱ्या काळाकाळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी महिला सुरक्षित नाहीत, तर मग आम महिला कुठल्या सुरक्षित राहणार? अनेक प्रकरण तुम्हाला सांगतो की आता स्वतः सत्तेत असलेल्या धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात होते, त्यांच्या पत्नी असलेल्या काय आपले कोणते कल्पना मुंडे, कोणते मुंडे ते करुणा मुंडे, करुणा मुंडे सुद्धा सुरक्षित नाहीये. म्हणजे जेव्हा मंत्र्याची बायको जेव्हा सुरक्षित नसते तर कसले बाकीच्या महिला सुरक्षित राहणार आहेत? हा, ते सोलापूरला बघा, तिथली एक महिला आघाडीची जिल्हा अध्यक्ष होती, तिथल्या जिल्हा अध्यक्षांनी नको नको त्या महिलेचा छळ केला. हे सगळे प्रकरण समोर. म्हणजे सत्तेत असताना सत्तेतल्या महिला जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य महिला या ठिकाणी सुरक्षित राहण्याची अपेक्षा ठेवणं म्हणजे दुर्दैवच आहे.
तर हे होते वळसांगवीकर साहेब, निलंगा विधानसभा काँग्रेस अध्यक्ष, एम जी न्यूज महाराष्ट्र संपर्क साधल्याबद्दल त्याबद्दल आपले खूप धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.